याच्याच बाजूला हे एक बांधकाम, स्थापत्यशैलीचा अजोड नमुना अजून एक. याच प्रकारच्या बाबी भंडाऱ्यात कुठे कुठे आहे ते सर्व मी शोध लावत आहे आणि आपल्या समोर आणत आहे, जेणेकरून आपली प्राचीन संस्कृती किती भव्य आणि दिव्य होती, किती शक्तिशाली, वास्तुशास्त्र निपुण होते लोक, किती विद्वान होते हे आपल्याला दिसून येईल. हा ओटा आहे, प्राचीन ओटा आहे, भव्य दिव्य ओटा आहे आणि या ओट्यावर भगवान शिवाचे पिंड आहे आणि इथं नंदी आहे. त्याच्या गर्भगृहात प्रवेश केला तर अजून एक प्राचीनतम नंदी महाराज दिसतात. त्याचप्रमाणे भगवान शिवाचं ज्या पिंडीचं दर्शन घेताच आपला आत्मा संतुष्ट होईल असं एक पिंड आपल्याला दिसते. प्राचीन संस्कृती ही आहे, इथून आपण ह्या संस्कृतीतून आपण प्रगती करू शकतो. एवढा महान असा वारसा आपल्या पूर्वजांनी आपल्याला घालून दिलेला असताना पाश्चात्यांचं अनुकरण करणं कितपत योग्य आहे?